नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रताळ्याचे काप कसे बनवतात ते पाहणार आहे. त्याच्यासाठी मी 2 रताळे घेतलेले. हे लाल किंवा पांढरे कोणतेही रंगाचे आपण घेऊ शकतो. आता जसं कुकरमध्ये पाणी घालतो तसंच मी कुकरमध्ये पाणी घातलेले आहे. आता गॅसवर ठेवूया आणि 3 शिट्ट्या करून घेऊया. आता हे छान शिजले आहे. आता हे पहा, चाकूने आपण आतमध्ये घातलं आहे, रताळ्याच्या आतमध्ये घातलं तर छान कापला जातो आहे. आता आपण याचे काप करून घेऊया. तसंच मी इथे 1 वाटीभर साखर घेतलेली आहे, ती आता भांड्यात काढून घेऊया आपण. आता यामध्ये आपण साखर बुडेल इथपर्यंत आपण पाणी घालणार आहोत. आता आपण साखर विरघळू देऊ आणि थोडंसं चिपचिपा असा पाक करून घेणार आहोत आपण. रताळ्याचे दोन्ही साईड आपण हे काढून घेतलेले आहे. आता याला खूप जाडीने खूप बारीकीने असे आपल्याला चिरून घ्यायचे. आता मी या साखरेचा पाक करताना एक वेलदोडा टाकते आहे, म्हणजे त्याचा खूप सुंदर सुगंध येतो. इथे मी तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये आता हे तूप गरम झालेलं आहे. तुपामध्ये हे आपण रताळ्याचा चकत्या घालूया आणि दोन्ही साईडनी थोडंसं ब्राउनिश होईपर्यंत आपण करून घेणार आहोत. एकदम मंद आचेवर करायचं आहे आपल्याला. आता चकते आपण पलटवून घेऊया. दोन्ही साईडने आपल्याला ब्राउनिश करायचं आहे. आता नंतरच्या चकत्या परत आपण काढून घेऊया आणि तो तूप पूर्ण निथळून घेऊया. आता ही हलकीशी ब्राउनिश झाली, आपण काढून घेऊया.
इथे आपली साखर विरघळलेली आहे. आपण दोन्ही म्हणजे चकत्या तळून घेऊन आलेलो आहे. तसंच इथे आपला पाक पण ठेवलेला आहे. आता हा पाक खूप पातळ आहे, थोडा दाटसर होऊ देऊया. आता पाहू शकता ह्याचा थेंब आधी खूप फ्लोईंग होता, आता तो हळूहळू घट्ट होत चाललेला आहे. या स्टेजमध्येच आपण जे रताळ्याचे चकत्या तळून घेतल्या होत्या त्या सोडूया, म्हणजे पाकामध्ये त्या मुरतात आणि पाक पण चांगला शिरतो. छान दाट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण तळलेल्या ज्या चकत्या आहे त्या घालूया. साधारणतः एक 15 ते 20 मिनटं आपल्याला याच्यामध्ये ठेवायचे आहे, म्हणजे पाक चांगला मुरून येईल ह्याच्यामध्ये. हे पाहू शकता पाक छान दाटसर झालेला आहे. हे बघा, थेंब खूप हळूहळू पडतोय आणि शेवटी घट्टपणा आपल्याला जाणवतो आहे त्याच्यामध्ये. हा आपला पाक झालेला आहे तयार. आता आपण हे गॅस सुरूच ठेवलो. आता याच्यावर ताटली झाकून ठेवूया. 1-2 मिनटं गॅस चालू राहू देऊया आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. आता साधारण एक 5 मिनटं झालेले, हे बघू शकता पाक किती घट्ट झालेला आहे. चमचाचा थेंब पहा कसा तार तुटते त्याच्यातनं. बस आता याला आपण एक 15 ते 20 मिनटं मुरू देऊया. गॅस बंद करते मी. आता साधारण 20 ते 25 मिनटं झालेले आपल्या रताळ्याचा चकत्या मुरत ठेवल्या होत्या. आता आपण ते काढून घेऊया. आता या छान आपल्या बुडाल्या आहे, मस्त दिसतंय, कलरही छान आलेला आहे. आता आपण सर्व करूया. अशा आपल्या उपवासाच्या रताळ्याचे काप तयार झालेले आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.